कन्या राशीच्या जातकांनो, या आठवड्यात करिअरमध्ये तुमचीच चर्चा असेल. कार्यक्षेत्रात तुमची प्रतिभा चमकून दिसेल आणि तुमची विरोधक पराभूत होतील. हे आहे सतरा ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे साप्ताहिक राशी भविष्य. करिअर आणि व्यवसायासाठी हा आठवडा अतिशय अनुकूल असून विशेष उपलब्धी मिळण्याचे योग आहेत. कार्यक्षेत्रात तुमचे काम इतके चांगले चमकेल की तुमच्या प्रतिभेची दखल घेतली जाईल. आत्मविश्वास वाढल्याने तुम्ही प्रत्येक कार्य उत्साहाने कराल. राजकारणात असलेल्यांना मोठ्या पदाचा लाभ होऊ शकतो आणि प्रभावी व्यक्तीशी संपर्क तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. जर तुम्ही नवीन नोकरीसाठी प्रयत्न करत असाल तर उत्तरार्धात यश निश्चित मिळेल. व्यवसायातही लाभाचे उत्तम योग आहेत. पूर्वार्धात घरात शुभकार्य किंवा मांगलिक कार्य होण्याची शक्यता आहे. कुटुंबातील सदस्यांची ये-जा वाढेल. विशेषतः स्त्रियांची धार्मिक कामांत रुची वाढेल, ज्यामुळे तुमची मानसिक शांती वाढेल. प्रेमसंबंध दृढ होतील आणि लव्ह पार्टनरसह आनंददायी वेळ व्यतीत होईल. सारांश, आत्मविश्वास आणि सकारात्मक संपर्क तुम्हाला विशेष उपलब्धी मिळवून देईल. साप्ताहिक राशी भविष्याचे असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स पाहण्यासाठी लगेच आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.